श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक अकरावा एकादशाध्याय वाचन सुरुवात करत आहोत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरुघोडी आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कुळला कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यती रूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपला मनोदय सिद्धीस जाईल निश्चय फिटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परिमुरघोडीचे विप्र बाळासासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी तेथे आपण जाऊन बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयांसी विचार निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. कामना धरुणी चित्ती सेवे करी सेवा करती जेथे वाये भीमरथी स्नान करती भक्तजन. पुत्र कामना धरुण चित्ती आधा आराधिती नृसिंह श्री सरस्वती. दरिद्री धन चितिती रोगी जन आरोग्य. कोणी घालती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजन कोणी करती गंगा स्नान नमस्कार घालती कोणी. तेथील सर्व सेवे करी नित्य नियमे दोन प्रहरी मागोनिया मधुकरी निर्वाह करती आपुला. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुणे आनंदले नृसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिली. प्राप्त काळी उठोनी संगमावरी स्नान करुणी जपध्यान आटपुनी मागून येती गावात. सेवेकऱ्यांबरोबर मागून या मधुकरी भोजनात्तर संग्रामवरी परतोनी येती ते मध्यान्ह स्नान करीत करोनी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वा वासरमणी संध्या स्थान ते करावे. करोनी या संध्या वंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन ग्रामा माझी येती ते. बाळाप्पा ते बाळाप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत मिश्रा मागती. सद्गुरु प्राप्ती करता सोडून गृह सुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंद वृत्ती राहती. पंचपक्वाने सेविती घरी येथे मागती मधुकरी मिळती कोरड्या भाकरी उदर पूर्वी न होय शीतोष्णाचा होय त्रास अर्ध पोटी उपवास परितयांचे मानस कदा उदास नोयेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देखून ऐसी परी बाळाप्पासी बोलती.
तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमच्या सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पाशी मानविले. दोन दिवस तैसे केले, पोट भरून जेवले. परी संकोच मानसी जाणे सोडिले त्यांच्या घरी. मागून या माधु मधुकरी जाऊन या संगमावरी झोळी उदकी बुडवावी, आणून या बाहेरी बैसून तेथेची शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले, वनिता पुत्रा त्यागिले, अतितर कष्ट सोसले. सद्गुरु कृपा नोयाची हीन आपुले प्राक्षण भोग भोगवी दारुण पाहावे सद्गुरु चरण ऐशी पुण्य नशेची. ऐसे विचार निशिदिनी येती बाळाप्पाच्या मनी. तथापि कष्टा सोसूनी नित्य नेम चालविला. एक मास होता निश्चित, स्वप्नी ती तीन येती मूर्ती येऊन या दर्शन देती बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भितरी येऊन या आज्ञापी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहुनी ऐसे स्वप्न मनी पावले समाधान, म्हणती केले कष्ट दारुण त्यांचे फळ मिळेले की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत तव तयाशी एक पत्र शय्ये खाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी, करू नये उताविळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी, आपण जे अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण, आणखीही एक काही दिन क्रम आपला चालवावा. मग एके कोणे दिवशी बाळाप्पा आले संगमाशी, वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करुणी सत्वर आले त्या स्थानी, वस्त्र उचलता खालुनी रुचिक एक निघाला. तयांशी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले, गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामा भितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोशिले अंतरी, उत्तम दिन मानला. अक्कलकोटी जावयाशी निघाले मग त्याच दिवशी, उत्तम शकून तयांशी मार्गावरी झाले. चरण चाली चालून अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली, जेथे नृसिंह सरस्वती यती रूपे वास करती, तेथे सर्व सौख्य नांदिती. आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करत्या घरी, गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वेशाधिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकून दर्शना ते धावती. तयांची झाली गर्दी, यात्रा उतरे घरोघरी, नाम घोषते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत, तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कान फाटे नाथपंथी संन्याशी फकीर जाती, रामदासी आगोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करती कीर्तन गायन आणि वादन, कोणी भजनी नाचून स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान, प्रत्यक्ष जे वैकुंठ भवन स्वामी कृपेने झाले. पुण्य पावन देखून नगरी बाळप्पा तोषले अंतरी, पूर्व पुण्य तयांचे पदरी जन्म सार्थक झाले. बाळप्पा होऊन सेवेकरी स्वहस्ते करील श्री चाकरी, ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परसावी. जयांचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद, विष्णू शंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मवरी. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत एकादशाय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवती, श्रीरस्तु शुभम भवती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपण आत्ताच अध्याय क्रमांक अकरा हा वाचन केलेला आहे. सर्व भाविकांनी हा नम्रपणे श्रवण केला त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अध्याय क्रमांक बारामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.